भारी आलाय फोटो.
झाले का फोटो काढून?
फोटो काढते का मी?
आता तर फोटो काढत होतीस का? मला दिसत नाही बे मला.
बघत होते मी फक्त.
हो का?
मला विचारणार तुम्ही कोण?
कोण म्हणजे माहित नाही का कोण आहे ती?
हा, पण मला कशाला सांगताय? मी काय करू?
भांडे घासायचे पडले, ते भांडे घासून घे.
मी नाही रिकामी भांडे घासायला.
मी नाही रिकामी म्हणजे का मी रिकामी आहे का मग?
मग घासा नाही तर तिकडं काही करा, मला कशाला सांगताय?
मला कशाला सांगताय म्हणजे कोणाला सांगू मग? मी अख्खा घराला स्वयंपाक केलाय, धुणं पण धुतलं एवढं मोठं.
अहो, माझं दुखतंय, माझं दुखतंय म्हणून बसले मी.
तुझं काही दुखत नाही, रोज दुखायला असतंय.
हा का? माझी शिर भरली म्हणून मला उठता येईना इथं.
हा शिर भरली बरं, फोन बघताना नाही शिर भर तुझी.
हाताला थोडीच भरली.
हाताला थोडी भरली आहे.
ए बाय, घासाय घास नाही काही कर, मला नको सांगू.
काही कर म्हणजे फोन बघताना नाही दुखत आहे का नाही काहीच?
अगं पण तुला काय करायचंय बाई?
अय नीट बोल, मोठी आहे जरा.
हा नीट बोल म्हणजे केव्हाची चांगलं बोलते तर.
काय काय चांगलं बोलली तुम्हाला? हा काय चांगलं बोलली ग?
डोकं नका लावू माझ्यासोबत.
मला काही गरज नाही तुला डोकं लावायची.
हा मग कशाला कोण आलं इथं भांडायला माझ्यासोबत?
कोण आलं म्हणजे घरातले काम कर ना मग. मी काय रिकाम ठिकाणी पडले का घरातले काम कर?
मी कधी माझ्या बापाची इथं घरात काम केलं नाही, इथं येऊन करू का?
बापाच्या घरी कोणच नसतंय करत, नवऱ्याच्या घरी करावं लागत असतंय, कळलं का?
ते मला नको सांगू, जा.
मला नको सांगू म्हणजे
मला बसू दे गपचूप. ए बाई, डोकं नको लावू माझ्यासोबत, सांगते तुला मी शिस्तीत.
काय डोकं नको लाव? मला गरज नाही डोकं लावायची तुला, कळलं ना?
ए, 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 ए. अरे अरे काय कल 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 लावली तुम्ही? तिकडे वावरात आवाज येतोय फार.
मग तुमच्या बायकोला सांगा ना.
हा काय सांगायचंय मला?
काय सांगायचं म्हणजे खुशाल माझ्यासोबत भांडती देऊन.
हा मी भांडण करण्याची काय गरज नाही, अख्खं घराचं सगळं काम मी केलं, तिला फक्त मला भांडे घासून घे.
अहो मी तर
हा शिर भरली, फोन बघत बसली, फोटो काढायला लागली तेव्हा नाही शिर भरली ती.
तुम्हाला माहिती ना शिर भरली माझी. मी काय करू पण तू कोण सांगणार आहे मला?
कोण सांगणार म्हणजे?
हा
यार थांबा की आम्ही बोलू का नको काय मग?
कोण सांगणार? हा बोला ना तुम्ही,
ए, त्याला कशाला गो उलट बोलती? तुला जमतंय का नाही इथं नीट राहायचं?
बोला तुम्ही, बोला. काय काम आहे तरी बोलल्याशिवाय तरी? सगळं माझा नवरा कष्ट करतय आणि तुम्ही आयतापासून दोघ जण खाता.
हा, आणि माझा नवरा काय करतो? नाही तुझाच नवरा कष्ट करतो, माझा नवरा काय करतो मग?
काय करते तुझा नवरा? काय करते तुझा नवरा? काय करत नाही तुझा नवरा, कळलं का?
हा का धराव फोन. काय करत नाही म्हणजे माझा नवरा काहीच काम करत नाही का?
काय धरा फोन? काय काय करते तुझा नवरा? काय करतय?
नाही काहीच करत नाही.
ए, ए, ए.
हा माझा नवरा सगळं कष्ट करतो आणि तो नवरा घरात बसून
हा तुम्ही बोल नका. काय
बा मिटून
खातोय.
माझा नवरा सगळं करतय, अक्का ती कमवून आणतय तेव्हा
घेणार आम्ही करतोय, तुम्हाला काय त्रास आहे?
आणि हा हा का?
तुम्ही खाताय दोघं नवरा बायको.
मग तुम्ही काय करतो?
मला नाही माहित काय करत.
आता मिटून गेला का?
काय मिटून घ्यायचंय?
ठीक आहे, माझा नवरा काहीच काम करत नाही ना?
नाहीच करत.
हा मग मला राहायचंच नाही,
मला वाईल राहायचंय, मला बाकीचं काय माहित नाही. वाहिलं म्हणजे वाहिलं,
मला पण वेगळं राहायचं आता.
अगं किती आवाज येतोय लांब त्या तिकडं, काय होतंय तुम्हाला? का ग भांडता तुम्ही कशा बाय?
मला वाईल राहायचंय. मला घरातले काम करणं होत नाही. मला काही इकडे ठेका नाही घेतला घरातले काम करण्याचा.
हा अगं मग मी पण नाही ठेका घेतलाय मग.
ठेवले असं तर मला ठेवले घरातल्या कामासाठी. आ हा तुरीला लावा चुना चांगला, घरातलं बाहेरचं कर म्हणाव आणि तिला बसवा तशीच बारकी आहे
अगं मग तू थोरली आणि चुली मोरची काय झालं केलं म्हणून?
मग आता मी काहीच काम करत नाही.
म्हणून.
आता हिला कळायला पाहिजे.
काय काम करते ती? आता सुद्धा मलाच बोलायला लागलं म्हणजे सगळ्यांनी मलाच बोल.
मग हे काय काम करते? तू काय काम करते?
काय काम करते मग?
आज स्वयंपाक केला म्हणून का?
आज स्वयंपाक केला रोज मीच करते. तुम्ही लय चांगली भाजी करता कारण तुम्ही मला येत नाहीत.
हा ना, तू लय चांगले चपात्या करते, कर ना तू. ते कोण म्हणतं मग?
अरे गबासा एक मिनिट आहे. यांनी ना रोज माझ्या मागे तुंतुन राहिलं लावलंय. आम्हाला वायलं राहायचंय, आम्हाला वेगळं राहायचंय, एकत्र राहायचं नाही, आमचं पटत नाही.
रोजच झालंय रोजच.
काय का रे बाई.
बरं, आम्ही काम करायची का ही बुनबुन मागं लावून घ्यायची? एक काम करू, यांची इच्छा आहे ना वेगळं राहायचंय, तुला वायलं राहायचंय ना?
हा, मग कोण राहिनीच्या सोबत?
तुला वायलं राहायचंय ना?
हा.
चालतंय, आजपासून आहे ना आपण वेगळं राहू.
हा.
चमन ना तुम्हाला?
हा.
हा, मग असं करा, तुम्ही दोघी आहे ना निघा घरा बाहेर.
दोघी निघा.
काय?
हा, वेगळं राहायचं ना, आम्ही दोघं भाऊ एकत्र राहतो, तुम्ही व्हा.
हा, राहू आम्ही. आमचं लय जमतं, तुमचंच नाही जमत, राहा तुम्ही वाईट.
असं कसं?
हा, बरोबर आहे, भांडणं तुमची होते ते ना, तुम्ही दोन्ही करा बाहेर व्हा, आम्ही भाऊ भाऊ नाही वेगळं राहू शकत.
बरोबर.
अरे आम्ही राम लक्ष्मणाच्या जोडीवाणी आहे. अरे म्हातारा गेल्यापासून आम्ही घर सांभाळलंय अख्खं. हे घरदार शेतीवाडी आम्ही फुलावली, माहितीये का तुम्हाला? गोठा दिसतो ना गुरांचा, तो सुद्धा आम्ही कष्टाने उभा केलाय.
तुम्ही काल आलात की लागला दोघी काल काल करायला.
हा, तुम्ही जन्माच्या आधीपासून आम्ही भाऊ भाऊ एकत्र आहे आणि शेवटपर्यंत एकत्र राहणार आहे, कळलं का तुम्हाला? आणि हा, पटत जर तुमचं नसेल ना, बिंदास निघून जाईत ना. आम्हाला तुकडा खाऊ घालायला आहे ना आमची आई भक्कम आहे अजून, पण आम्हाला भावा भावांना वेगळं करायचं स्वप्न आहे ना, बघू सुद्धा नका तुम्ही.
अरे यांना काही काम नाहीत ना दादा, म्हणून यांना हे असलं सुचत. यांना एकदा वावरात झुपलं ना मग कळन.
हा, एक काम कर, उद्यापासून हिला आहे ना रानात घेऊन जा सरळ कष्ट करायला.
हा.
आणि तू अख्ख्या गायांच्या दारा काढायच्या आणि शेण काढायचं आणि खायला बी तूच टाकायचं.
त्याशिवाय नाही यांचं हे बंद होणार.
अहो पण मला रानातलं काम येतं का?
चटू ये होईन, हळूहळू होईन.
हा चालतंय, शिकू आम्ही तुम्हाला, काय अडचण नाही.
हा.
आणि होय, जमते ना दारा काढाय तुला?
मला नाही येत.
हा, नाही येत ना, धरून पीळ सड आपोआप निघन, कळलं का? जाऊ चला, लागा कामाला.
हा निघ चल.
जातो की उद्यापासून मग.
आत्ताच हो चल.
अहो, चांगल्या कामाला उशीर नसतो करायचा, चला निघा. ए चल जा दारा काढ पळ.
घरातले काम राहिलेत ना.
दे बघ ना आम्ही, जा चल, चला चला पटापटा. बघितलं काय, आम्हाला वायलं काढीत होते.
काय बरं झालं बाबा, चांगलं झालं. म्हणजे आमची माझी जोड चांगली जोरात आहे. बरं असंच असा जरा उली तुम्ही धापा धरल्या ना बुळायला लागत.
हा, आणि तू काय काळजी करू नको, आम्ही आहे ना तुझं 13 होईपर्यंत काही वेगळे निघणार नाही.
हा.
<laughs>
अगो बाया, बघ आता कसा का रे, आणि त्या पोरी नसल्यावर कसं व्हायचं र?
अरे नाही आई, चेष्टा करतोय देऊ.
अरे चेष्टा करतोय मी,
अरे पण ते नसल्या तर माझा जीव निम निम खसून नाही जावा लवकरच.
तू सांग आता.
म्हणते सुना आल्या आणि कुठे गेल्या.
अरे तू सांग आता, ह्या जाणार आहेत का तू? आम्ही लय हाकलून लावलं तरी
कुठं जात नाही.
हा तेवढं बरं झालं.
हा,
2 दिवसांनी मरत तिथं झक मारणारच आहेत.
आणि बर का, तू बी लय ऐकायचं नाही, आपला भाऊ आहे ना माग बिंदास.
हा मग बरं झालं.
ऐकत असतो तर मग म्हणलं नसतो का तुला? तुला काय सांगितलं असतं असं झालंय म्हणून.
बरं आता यांना चांगला आज आपण जरा निवांत पडू, चल.
चल म्हातारी तू पण चल.
चला चला.